शहापूरमधील भातसा नदीत बुडून तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समजतं. एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. भातसा नदीवर कपडे धुण्यासाठी आणि अंघोळीसाठी गेले असता ही घटना घडली. जीवरक्षक दल शहापूर यांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढण्यात सध्या यश आलंय. महत्त्वाची बातमी शहापूरमधून. शहापूरमध्ये ही दुर्दैवी अशी घटना घडली. भातसा नदीत बुडून तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उमेश जोशी सध्या आपल्यासोबत आहेत. उमेश, करता दुःखद अशी घटना म्हणावी लागेल. एकाच कुटुंबातील या तिघांचा मृत्यू झाल्याचं समजतंय.
होय, आपण बघितलं की जे दृश्यांमध्ये आपण दाखवतोय त्यात आपल्याला जी प्राथमिक माहिती मिळाली त्या माहितीनुसार शहापूर वाफ्या येथील म्हणजे गंगा रोडला राहणारे लक्ष्मी दत्तात्रय पाटील वय पन्नास, त्यांचा मुलगा दत्तात्रय पाटील वय सोळा व त्यांची भाची वनिता सुदर्शन शेळके वय तेहतीस हे तिघही दुपारच्या सुमारास भातसा भाग जो आहे एक बत्तीस एकर म्हणून भाग आहे शहापूरचा, ज्या ठिकाणून भातसा नदी वाहते त्या ठिकाणी हे कपडे धुण्यासाठी व आंघोळीसाठी गेले होते. आपल्याला जी प्राथमिक माहिती मिळेल त्यानुसार नदीमध्ये पोहत असताना जो मुलगा आहे सोळा सोळा वर्षाचा तो बुड बुडत बुडायला लागला आणि त्याला वाचवण्यासाठी या दोन महिलांनी जो प्रयत्न केला त्या त्या देखील त्याच्यासोबत पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते तिघही त्या ठिकाणी मृत पावले, बुडाले आहेत. शहापूरच्या जीवनरक्षक दलाने त्या ठिकाणी पाण्यात उतरून त्या टीमने संपूर्ण ते तिघही मृतदेह मिळवले आहेत. त्यांचा पोस्टमॉर्टम हा शहापूर उपजिल्हा रुग्णालयात सुरू आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नातेवाईकांची गर्दी झालेली आहे आणि एकाच कुटुंबातले तीन व्यक्ती गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात शहापूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
नक्कीच उमेश. उमेश धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.